तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या Adrak आहे मित्रांनो. आपल्या अद्रकीवर असा करपा आलेला आहे, याला म्हणतात मित्रांनो लवकर येणारा करपा. तर याच्यासाठी आपण आज एक फवारणी घेणार आहोत. तर याच्यासाठी आपण आणलेलं आहे BSF कंपनीचं कॅब्रिओटॉप आहे मित्रांनो. हे घेणार आपण एका पंपासाठी 30 ग्रॅम आणि दुसरं एक घेणार आहे मित्रांनो, हे आहे कासोबी. कासोबी आहे मित्रांनो, हे घेणार आपण 25 ml धनुकाचं कासोबी आहे मित्रांनो, अँटीबायोटिक. आणि त्याच्यानंतर तिसरं घेणार आहे आपण एक कीटकनाशक, तर ते आहे मित्रांनो कराटे, कराटे सिजंटा कंपनीचे. आणि याच्या संगे एक आपण घेणार आहोत स्टिकर घेणार आहे मित्रांनो. हे आहे मित्रांनो स्टिकर, ॲक्टिवेटचं स्टिकर घेणार आहेत. आणि आपण आज फवारणी घेणार आहोत. तर आपल्या अद्रकीचा रिझल्ट आपण दाखवणार आहे मित्रांनो. तर आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आपल्या चॅनलला. तर अशा प्रकारे आपले Adrak आहे मित्रांनो.